नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून अंकुश काकड यांनी निवडणूक रिंगणात जोरदार एंट्री घेतली आहे. ट्रॅक्टर या निवडणूक निशाणीवर ते निवडणूक लढवत असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. घराघरांतून होत असलेला संवाद, स्थानिक प्रश्नांवर स्पष्ट भूमिका आणि विकासाचा ठोस आराखडा यामुळे मतदारांचा कल मोठ्या प्रमाणात अंकुश काकड यांच्या बाजूने झुकताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये परिवर्तनासाठी नागरिकांचा विश्वास आणि पाठिंबा त्यांना मिळत असल्याचे चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट चेतन शेजवासह स्टार लोक शक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. मी अंकुश प्रकाश काकड. मी आता होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेचा बिगुल वाजलेला आहे आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये असणारा प्रभाग क्रमांक सहा म्हणजे मखमलाबाद रामवाडी हनुमानवाडी क्रांतीनगर व तसेच मखमलाबाद मळे परिसर असा हा प्रभाग आहे. या प्रभागामधून मी उमेदवारी करत आहे. माझी निशाणी आहे ट्रॅक्टर. माझा अनुक्रमांक आहे तीन. मी सर्व माझ्या प्रभागामध्ये राहत असणाऱ्या माझ्या मायमाउल्यांना, माझ्या वडीलधाऱ्या नागरिकांना व तसेच युवक मित्रांना विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी मला प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे, असे मी सर्व प्रभागातील मायमाउल्यांना, वडीलधाऱ्या नागरिकांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. तसेच जर बघितलं गेलं तर गेला तेरा वर्षापासनं किंवा बारा वर्षापासनं मी सामाजिक कार्यास एक बांधिलकी म्हणून मी माझ्या प्रभागाशी किंवा माझ्या प्रभागात राहत असणाऱ्या सर्व नागरिकांची माझी नाळ जोडलेली आहे. मग त्यामध्ये युवकांसाठीचे प्रश्न असो, वडीलधाऱ्या नागरिकांसाठीचे प्रश्न असो किंवा महिला वर्गांसाठी काही जे प्रश्न असेल त्या प्रश्नांसाठी मी नेहमी माझं एक पाऊल हे इतरांपेक्षा नेहमीच पुढे असतं. माझा एकच ध्येय आहे की मी नगरसेवक पदावर नसताना किंवा कुठल्याही पदावर नसताना नगरसेवक पदाला जो उच्चांक गाठायला पाहिजे किंवा जो मान मिळाला पाहिजे तो मान मी माझ्या कार्यातून नेहमीच दाखवत आलेलो आहे. तरीही मी माझ्या प्रभागात असणाऱ्या सर्व नागरिकांना व मतदार बंधूंना विनंती करतो, येणाऱ्या काळात तुम्ही मला ही संधी एकदा द्यावी, एकदा नवीन चेहऱ्याला संधी देऊन बघावी. नक्कीच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार.
मी प्रभागामध्ये ज्यावेळेस माझा प्रभाग संवाद दौरा चालू होता किंवा आत्ता माझा प्रचार दौरा चालू आहे, या प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या असो किंवा नागरिकांचा जो प्रचाराला जो काही उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला मिळत आहे, त्याच्यातून तर मला नक्कीच असं वाटत आहे की येणाऱ्या काळात मला ते सर्व नागरिक, माझ्या प्रभागातील सर्व मतदार हे त्यांच्याकडे बघून किंवा त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांवरती मी आत्तापर्यंत ज्या काही सोल्युशन दिलेलं आहे किंवा त्यांचे मार्ग मी मोकळे करून दिलेले आहे, त्यावरून तरी मला नक्कीच असं वाटतं की येणाऱ्या काळात ते मला लोकप्रतिनिधी म्हणून बघतील अशी त्यांची सर्वांची आशा आहे. त्यांचा उत्स्फूर्त असा मला प्रतिसाद मिळत आहे. नक्कीच त्यांचे ऋण फेडण्यासाठी मी सभागृहामध्ये जाऊन माझ्या प्रभागाची समस्या मांडण्यासाठी किंवा माझ्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असेल.